जय महाराष्ट्र. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. संपूर्ण महाराष्ट्रभर हा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. आपल्या अकोले तहसीललाही आठ वाजता झेंडावंदन करून आणि राज्यगीत आणि महाराष्ट्र गीतानं आज ध्वजारोहण झालंय आणि सर्व महाराष्ट्रीयनांना मनापासून आजच्या दिवसाचा अभिमान आहे, मनस्वी आनंद आहे. कारण हे महाराष्ट्र मोठं राष्ट्र, देशाला आणि जगाला एक प्रेरणादायी राष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा महाराष्ट्र, असे महाराष्ट्राची ख्याती आहे. आणि महाराष्ट्रानं जी प्रगती केली आहे, झेप घेतली आहे, तर बाकीच्या राज्यांसाठी ती मार्गदर्शक आहे. आणि विशेष करून देशाची आर्थिक राजधानी मुंबई ही महाराष्ट्रातही हे महाराष्ट्राचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे आणि एक शक्तिस्थान आहे. अशा ह्या महाराष्ट्रात सर्व जातीपातीचे लोक, सर्व धर्माचे लोक गुण्यागोविंदानं राहत आहेत, एकत्र राहत आहेत आणि आजचा दिवस आम्ही सगळेजण आनंदानं साजरा करतोय. परत एकदा सर्वांना सर्वांना मनापासून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.